दिल्लीमध्ये या तुमच्या एकनाथ शिंदेला महादजी शिंदे पुरस्कार दिला, महादजी शिंदे राष्ट्र गौरव पुरस्कार दिला. महापराक्रमी महादजी शिंदे होते, त्यांच्या नावाचा पुरस्कार, त्यांच्या नावाचा पुरस्कार मिळणं ही देखील आपल्यासाठी अभिमानाची बाब आहे. परंतु तिथं देखील पोटदुखी सुरू झाली. उबाठाच्या पोटात चांगलीच कळ आली. अरे कितना जलोगे, कितना जलोगे, जलकर एक दिन खुद ही राख हो जाओगे, अशी तुमची अवस्था होईल. अरे तुम्ही पुरस्कार मला दिला, तुम्ही अमित शहांचा अपमान केला, तुम्ही शरद पवार साहेबांचा अपमान केला, तुम्ही महादजी शिंदेंचा अपमान केला, तुम्ही साहित्यिकांचा अपमान केला, तुम्ही सगळ्यांचा अपमान केला. आणि म्हणून कुठं फेडणार हा पाप? आणि म्हणून या ठिकाणी मी तुम्हाला एवढंच सांगतो की हा eknathshinde डरणारा नाही, हा eknathshinde घाबरणार नाही. काय मला काल का कधी कुठला धमकीचा कुठला मेल कोणी पाठवला, परंतु eknathshinde कधी धमक्यांना घाबरला नाही. मी बाळासाहेब आणि दिघे साहेबांचा शिवसैनिक आहे आणि दिघे साहेब असताना डान्स बार, लेडीज बार बंद केले, त्यावेळेस देखील मला खूप धमक्या आल्या. जेव्हा मी गडचिरोलीचा पालकमंत्री होतो तेव्हा नक्षलवाद्यांनी देखील धमक्या दिल्या, पण त्या नक्षलवाद्यांना कंठस्नान घालण्याचं काम, त्यांना यमसदनी पाठवण्याचं काम, त्यांना एन्काउंटर करण्याचं काम गडचिरोलीच्या पोलिसांनी केलं. त्यांचं, त्याचा मला अभिमान आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, सगळ्या धमक्यांना पुरून उरणारा हा तुमचा eknathshinde आहे, हा तुमच्या पाठीशी उभा राहणार आहे. सहस्रामजी, मी आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो, मनापासून आपल्याला धन्यवाद देतो की किती काही झालं तरी सुद्धा कोविड सारख्या संकटात देखील eknathshinde घरी नाही राहिला. eknathshinde पीपी किट घालून हॉस्पिटलमध्ये गेला, लोकांना दिलासा दिला, डॉक्टरांना दिलासा दिला. कारण मला दोन वेळा कोविड पण झाला, पण किती संकट आली तरी हे जनता जी आहे, माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके ज्येष्ठ, तोपर्यंत मला कसली चिंता नाही, एवढंच मी सांगतो. म्हणून जोपर्यंत तुमच्या तुम्ही माझ्या पाठीशी आहात तर माझ्या जीवाला सोडा, दाढीच्या केसालाही कुणी धक्का लावू शकणार नाही, कुणाची हिंमत नाही, हेही मी या ठिकाणी सांगतो. मी आपल्याला एकच सांगतो, आपल्याला इथं सुराज्य निर्माण करायचं आहे, आपल्याला चांगलं राज्य निर्माण करायचं आहे आणि म्हणून या महाराष्ट्राला पुढे न्यायचं आहे. ज्या गतीने अडीच वर्ष आपण काम केलं, ज्या योजना आपण सुरू केल्या, या अधिक गतीने पुढे न्यायचा आहे. आज देवेंद्रजी, eknathshinde, Ajit Dada ही टीम काम करते आहे. माझ्या मंत्रिमंडळातले सहकारी हे काम करतायत. आणि म्हणून तुम्हाला मी एवढाच सांगतो, मी परवा मुंबईत देखील पदाधिकाऱ्यांना सांगितलं आहे, विधानसभेत मिळालेलं यश पाहून आपण हुरळून जाऊ नका. आपल्याकडे धोक्यामध्ये राहता कामा नये. खरी लढाई तर आता सुरू आहे. या लोकांनी आम्हाला आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सगळं केलं, पण आता यांना आपल्याला पदावर बसवण्याची संधी आलेली आहे. कोण जिल्हा परिषद लढवेल, कोण नगरपालिका लढवेल, कोण नगरपंचायत लढवेल, कोण पंचायत समिती लढवेल. आणि म्हणून त्यांना आपल्याला निवडून द्यायचं आहे, त्यांच्यासाठी काम करायचं आहे, कार्यकर्त्यांसाठी जपायचं आहे, कार्यकर्त्यांसाठी काम आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, आता लढाई आपली सुरू झाली आहे. अभी तो इस बाज की असली उड़ान बाकी है, अभी तो इस परिंदों का इम्तिहान बाकी है, अभी अभी मैंने लांघा है समुंदर को, अभी तो पूरा आसमान बाकी है.